सध्या ओटीटीवरील लोकप्रिय web series ठरली आहे पंचायत. यापूर्वी पंचायत वेब सीरीजचे दोन भाग आले आणि प्रेक्षकांनी अक्षरशः या दोन्ही भागांना उचलून धरलं. पंचायतचा तिसरा भाग कधी येणार याची वाट पाहत होते आणि आता ती प्रतीक्षा पण संपली आहे, कारण panchayat थ्री आता amazon prime video या ओटीटी वाहिनीवर अठ्ठावीस मे पासून प्रदर्शित झालाय. पुन्हा एकदा प्रेक्षक फुलेरा गाव पाहणार आहेत आणि या गावातील सचिव, प्रधान कोणत्या अडचणींचा सामना करतायत हे सगळं पुन्हा अनुभवणार आहेत. पण त्याआधी तुम्हाला मी पंचायत या वेब सीरीजच्या काही रंजक गोष्टी सांगणार आहे. जसं की पंचायत हेच या वेब सीरीजचं नाव होतं का, किंवा यात दाखवलेल्या झाडाची एका कथा काय आहे, हे सगळं जाणून घ्यायची उत्सुकता नक्कीच वाढली असेल ना? मग शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय maha mtb आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे सानिका. तर पंचायत या वेब सीरीजचे दिग्दर्शक दीपक कुमार मिश्रा यांनी कबूल केलं होतं की दूरदर्शनवरील मालगुडी डेज, स्वामी, तेनालीराम या मालिकांनी त्यांना इन्स्पायर्ड केलं होतं. त्यांना कायम अशा कलाकृती तयार करायच्या होत्या की ज्या युनिक असतील पण त्या कथेशी लोक कनेक्ट करू शकतील आणि त्याचमुळे पंचायत ही web series आपल्या भेटीला आली. पंचायत हे नाव ठेवण्याआधी या सिरीजचं नाव एस डी ओ साहेब असं ठेवण्याचा विचार केला होता, पण अखेर पंचायत हे या वेब सीरीजचं नामकरण झालं. पंचायतमध्ये दाखवण्यात आलेल्या कार्यालयासाठी योग्य जागा शोधणं खरं तर खूप कठीण होतं. दोन आठवड्यांपेक्षा अधिक आणि तीनशे गावांमध्ये शोध घेतल्यानंतर टीमच्या सदस्यांना एक योग्य गाव सापडलं. त्या ठिकाणी शूटिंगसाठी क्रू पोहोचलं. वेब सिरीजची कथा ही जरी काल्पनिक असली तरी खरी वाटावी, तेथील संस्कृती, लोकांचं राहणीमान, जीवन हे सारं काही खरं वाटण्यासाठी पंचायतच्या शूटसाठी कोणताही सेट उभारला नाही, तर मध्य प्रदेशमधील सिहोदिया जिल्ह्यातील महोदिया या गावामध्ये या वेब सिरीजचं शूटिंग करण्यात आलंय. आणि ऑफिसही खरं आहे बरं का, ते पंचायतचं खरं ऑफिस आहे. या शो मध्ये गावातील परिस्थितीचं चित्रण असल्याने वास्तविकता दाखवण्यासाठी स्टारकास्टचे कपडे हे स्थानिक बाजारातून विकत घेतले गेले, मात्र ते काही वेळानंतर धुतले आणि आखूड झाले, फाटले पण. त्यामुळे कॉस्ट्युम डिझायनरला स्वस्त दिसणारे ब्रँडेड कपडे शोधावे लागले होते. पंचायतमध्ये जे प्रजासत्ताक दिनाचं शूट दाखवलं त्याचं शूटिंग अगदी रखरखत्या उन्हात केलं गेलं होतं. जवळपास तापमान चाळीस अंशांवर होतं, मात्र सव्वीस जानेवारीला भारतामध्ये थंडी असते. आता ती थंडी दाखवण्यासाठी भर उन्हात सगळ्यांना स्वेटर घालावं लागलं होतं. शूट करताना खरोखरीच सगळ्यांचे हाल झाले होते. आता पंचायत या वेब सिरीजच्या एका भागामध्ये एक झाड दाखवलंय, ते आठवतं का? अगदी मोठं झाड. मुळात हे झाड शोधणं फार अवघड झालं होतं. अर्धा शो शूट झाला तरी हवं तसं महाकाय झाड काही केल्या सापडत नव्हतं. या झाडाचा शोध घेण्यासाठी संपूर्ण टीमला ब्रेक असताना वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेण्यासाठी पाठवलं जायचं. शेड्यूलच्या शेवटी टीमला हे झाड सापडलं आणि तो सिक्वेन्स केवळ दोन दिवसांमध्ये शूट करण्यात आला. पंचायतमध्ये I I T engineer असलेले अभिषेक त्रिपाठी अर्थात अभिनेता जितेंद्र फील्डमध्ये नोकरी मिळत नसल्या कारणाने वेगळा मार्ग निवडतो. पण खऱ्या आयुष्यात Jitendra Kumar याने प्रायव्हेट सेक्टरमधली त्याची नोकरी आठ महिन्यानंतर सोडून दिली होती, कारण ती करण्यात त्याला काही एक रस नव्हता.
तर अशा या पंचायतच्या रंजक गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्या असतील ना? तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, panchayat थ्री रिलीज झालाय तो नक्की पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कळवा. त्यासाठी maha mtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. Facebook आणि इन्स्टावर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.